ऐ मेरी ज़मीं अफसोस नहीं जो तेरे लिए सौ दर्द से, पहचान मेरी ये रहे ना रहे. मेरी ज़मीं महबूब मेरी, मेरी नस नस में तेरा इश्क.
जय शिवराय, जय भीम भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये भावांनो आपण पंधरा ऑगस्ट निमित्त व्हिडिओ एडिटिंग करणार आहोत. जसे की तुम्हाला माहितीच आहे पंधरा ऑगस्ट येत आहे, तर त्यासाठी आपण आजचा जो स्टेटस आहे पंधरा ऑगस्टवरती क्रिएट करणार आहोत. जसं की तुम्ही डेमोमध्ये व्हिडिओ बघितलाच असेल, व्हिडिओ एकदम खास आणि कडक झालेला आहे. आणि हा डेमो व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघत असेल भावांनो तर तुम्ही इंस्टाग्रामवरती बघू शकता, कारण की इथं कॉपीराईटचा इश्यू आहे यूट्यूबवरती, तर त्यामुळे मी तुम्हाला पूर्ण डेमो इथं दाखवलेला नाही आहे. तुम्हाला बघायचा असेल तर तुम्ही इंस्टाग्रामवरती जाऊन बघू शकता. आणि आजचा जो व्हिडिओ आपण काइनमास्टर ॲप्लिकेशनमध्ये एडिट केलेला आहे. तुमच्याकडे काइनमास्टर नसेल तर लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तिथनं जाऊन तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. आणि जे काय व्हिडिओमध्ये मटेरियल होईल ते सर्व काही मी तुम्हाला लिंक थ्रू डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, ते पण तिथनं डाऊन डाउनलोड करून तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये यूज करू शकता. पण तिथनं डाउनलोड करण्यास काही भावांना आणि बहिणींना प्रॉब्लेम येतो, तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल असतं ते सर्व काही इथं टेलिग्रामवरती व्हिडिओच्या खाली लगेच मी अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा तुम्हाला टेलिग्रामच्या I D स्क्रीनवरती दिसत आहे, तुम्ही जाऊ जाऊन पण सर्च करू शकता किंवा जॉईन पण करू शकता सर्च करून, ठीक आहे. आणि एडिटिंगबद्दल तुम्हाला काही क्वेश्चन असतील किंवा मेसेज तुम्हाला काही पर्सनली बोलायचे असेल तर तुम्ही सिम्पली आपल्या इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इन्स्टा I D तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे, लगेच फॉलो करा आणि त्यावरती मेसेज पण करू शकता. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया.
Powerful people make places powerful.
Okay, तर गाईज आपल्याला काइनमास्टर ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ओपन करायच्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून नऊ पॉईंट सोळाचा हा ratio full screen ratio select करायचा आहे. रेशिओ सिलेक्ट केल्याच्या नंतर बघू शकता तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले आपल्याला करायचं काय, इथं बघू शकता सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, एडिटिंगमध्ये यायचं आहे, फुल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करायचं आणि वरली जी फोटो क्लिप्स आहे तुम्हाला ही दोनवरती ठेवायची, ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर ज्या पण फोल्डरमध्ये तुमचे फोटो असतील ते फोटो तुम्हाला इथनं ॲड करून घ्यायचे आहे. तर भावांनो तुम्हाला फक्त सहा फोटो ॲड करायचे, ठीक आहे. जसं की मी सहा फोटो ॲड केलेले. त्यानंतर आपल्या इथं बघू शकता लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि इथं मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं मी ॲडिओ ॲड करून घेतो आणि तुम्हाला ऑडिओ एम पी थ्री मिळून जाईल. भावांनो मी तुम्हाला एम पी थ्री करून देईल, ठीक आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मी इथनं ॲट्रॅक्ट करून घेतो, तर तुम्हाला हेच डायरेक्टली सॉन्ग मिळून जाईल, काही प्रॉब्लेम नाही, अट्रॅक्ट करायची काही गरज पडणार नाही, ठीक आहे. तर सिम्पली आपल्याला इथं बीटनुसार याला मॅच करायचं आहे, तर आपण थोडंसं बीटनुसार याला मॅच करून घेऊया. तर पहिली बीट इथं ब सुरुवात होती बघू शकता. तर कैच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथपर्यंत याला ठेवायचे. त्यानंतर दुसरी बीट बघून घेऊया.
तर इथं बीट आहे दुसरी, बघू शकता. त्यानंतर आपल्याला परत पुढे यायचं आहे, परत बीट कुठे बघायची आहे. तर इथं एक बीट इथं दिसतंय भावांना एकदम याच्यामध्ये, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. इथं एक बीट आहे, त्यानंतर इथं पुढं बघू शकता आणि त्यानंतर लास्ट बीट इथपर्यंत आहे, ठीक आहे. इथनं जे सॉन्ग फास्ट होतं आहे, ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे, ठीक आहे. त्यानंतर आपल्याला करायचं काय, इथं बघू शकता मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि बाकीचे जे फोटो आहे इथं तुम्हाला सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, एडिटिंगमध्ये यायचं आहे आणि इथं तुम्हाला एक पॉईंटवरती घेऊन टाकायची, ठीक आहे. एक पॉईंटवरती घेतल्याच्या नंतर ओके करायचे, ओके करून टाकायचे आणि पुढले जे फोटो आहे ते फोटो आपल्याला ॲड करून घ्यायचे. तर बघू शकता मी लास्टपर्यंत फोटो ॲड करून घेतलेले आहे. त्यानंतर इथं तुम्हाला दिसत असेल भावांनो दोन्ही फोटोच्या मध्ये एक प्लसचा आयकन दिसत असेल, या प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि इथं तुम्हाला बघू शकता एक इफेक्ट डाउनलोड करून घ्यायचा आहे. हा वाला जो इफेक्ट आहे ई क्लिक ग्राफिक्स तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. इथं गिट मोडवरती जायचं आहे, डाटा ऑन करून ई ग्राफिक तुम्हाला ॲड करायची. यामधला एक नंबरचा इफेक्ट तुम्हाला ॲड करायचा आहे, सेकंड नंबरच्या याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि त्यामधली तुम्हाला सेकंड नंबरचा इफेक्ट इथं ॲड करायचा आहे. स्टेप बाय स्टेप जे तुम्हाला इथनं जेवढे फोटो आहे फक्त आणि आपल्याला एक आणि दोन नंबरचाच इफेक्ट ॲड करायचा आहे. एक ॲड करायचा आहे, परत पुढल्या फोटोवरती दोन नंबरचा ॲड करायचा आहे. या दोन्हीच ग्राफिक्स ॲड करायचे आपल्याला, या या इफेक्ट ग्राफिक्समधले दोन्हीच इफेक्ट ॲड करायचे, ठीक आहे. आणि अजून पण तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा. मी तुमच्यासाठी अशी ट्रेंडिंग एडिटिंग आणि एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला एडिटिंग शिकवत असतो भावांनो, तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कोणती स्टेप तुम्हाला कळाली नाही, काही प्रॉब्लेम आला तर कमेंट करून नक्की कळवा, तुम्हाला त्याचा रिप्लाय मी लगेच देत असतो आणि तुमचं प्रॉब्लेमचं सोल्युशन पण देत असतो. तर तुम्ही कमेंट करू शकता किंवा माझ्याशी पण तुम्हाला पर्सनली काही बोलायचे असेल किंवा काही काम असेल तर ते पण तुम्ही आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता, मी त्यावरती लगेच रिप्लाय देतो आणि इंस्टाग्रामवरती भावांनो मी जास्त ॲक्टिव्ह पण असतो, तर तुम्ही इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता तुमचं काही अर्जंट काम असेल माझ्याकडं तर. तुम्ही अजून पण व्हिडिओला लाईक नसेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा भावांनो. तर अशा प्रकारे तुम्हाला सगळ्याच्यावरती ॲड करून घ्यायचा, टाईम लागला तर लागू द्या, काही प्रॉब्लेम नाही. आणि इथनं तुम्हाला एक व्हिडिओ एक फोटो अजून ॲड करून घ्यावा लागेल कारण की सॉन्ग ॲड कमी झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला करायचं काय, इथं बघू शकता लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, व्हिडिओच्या एक नंबरला येऊन आणि इथनं तुम्हाला एक व्हिटनेट पी एन जी दिलेली आहे, ती पी एन जी ॲड करायची आहे. तिला असं झूम करायचं आहे बघू शकता आणि इथं खाली ॲडजस्ट करायचं आहे. त्यानंतर हिची जी लेंथ शेवटपर्यंत घेऊन टाकायची. शेवटपर्यंत घेतल्याच्या नंतर लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि इथनं तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे. व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर याला कैची साईजच्या फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे, ब्लेंडिंग दिसत असेल ब्लेंडिंगवरती येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे, ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, थ्री डॉटवरती जायचं आहे, याचा डुप्लिकेट सिलेक्ट करायचं आहे आणि याची जी लेंथ आहे पुढं सरकवायची जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत, कारण की हा व्हिडिओ जो लास्टपर्यंत नाही आहे तर याला असं पुढं स्क्रॉल करून घ्यायचं जेणेकरून लास्टपर्यंत होऊन जाईल. आणि याचा समोरील पार्ट कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून कट करायचं आहे. त्यानंतर करायचं काय, इथं बघू शकता अशा प्रकारे हा इफेक्ट ॲड होऊन जाईल.
परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला आणखीन एक व्हिडिओ मिळेल, तो व्हिडिओ ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला व्हिडिओ. कैची साईडच्या ऑप्शनला फुल स्क्रीन करायचं, बॅक यायचं, खाली ब्लेंडिंग येत दिसत असेल, ब्लेंडिंगवरती येऊन तुम्हाला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर हा पण इफेक्ट इथे ॲड होऊन जाईल. त्यानंतर आपल्याला इथं बघू शकता थोडंसं पुढं यायचं आहे, या व्हिडिओच्या बीट बघायचे, लाईन बघायची जास्त वर गेलेली, आणि इथं लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे आणि इथं तुम्हाला एक पी एन जी मिळेल, ती पी एन जी तुम्हाला ॲड करायची आहे. बघू शकता ही वाली पी एन जी आहे, इथं तुम्हाला ॲडजस्ट करायची, हिला थोडंसं झूम करू मोठं करून घेऊ शकता तुम्ही आणि इथं ॲडजस्ट करून घ्यायची. बघू शकता अशा प्रकारे एकदम परफेक्टपणे. ठीक आहे. त्यानंतर याची जी लेंथ शेवटपर्यंत घेऊन टाकायची, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. त्यानंतर आपल्याला परत व्हिडिओच्या एक नंबर लिहायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथं तुम्हाला एक बॉर्डर पी एन जी दिलेली, ती बॉर्डर पी एन जी add करायची आहे. कैची साईडच्या ऑप्शन फुल स्क्रीन करून घ्यायचं आहे आणि याची जी लेंथ आहे बॉर्डर पी एन जीची शेवटपर्यंत घेऊन टाकायची, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत. ठीक आहे, एवढं केल्याच्या नंतर आपल्याला परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि जो पण तुमचा इंस्टाग्राम किंवा यूट्यूबचा लोगो असेल तो लोगो तुम्हाला इथनं ॲड करून घ्यायचा आहे. तर मी लोगो ॲड केलेला आहे आणि लोगोची जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाकायची जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे. आणि जर तुम्हाला लोगो बनवता येत नसेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तो व्हिडिओ बघून पण तुम्ही लोगो बनायला शिकू शकता भावांनो, कारण की व्हिडिओमध्ये लोगो खूप इम्पॉर्टंट असतो, तेव्हा समोरच्याला समजतं की व्हिडिओ तुम्ही बनवलेला आहे, कारण की त्यावरती तुमचा लोगो किंवा तुमचं नाव असतं. तर लोगो बनायला तुम्ही शिकू शकता, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे व्हिडिओची. ठीक आहे, तर आता तुमचा व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे, पण कॉपीराईटमुळे मी प्ले करून दाखवत नाही भावांनो, नाहीतर कॉपीराईट येऊन जाईल. सिम्पली तुम्हाला याला शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आणि इथं बघू शकता तुम्हाला एक हजार ऐंशीमध्ये याला एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. एक हजार ऐंशीमध्ये एक्सपोर्ट करायचं आहे भावांनो, फुल स्क्रीन व्हिडिओ आहे, क्लिअरिटी फाटणार नाही. ठीक आहे, एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून याला एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नव्या एडिटिंगच्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.